नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया 7 ऑगस्टच्या सायंकाळचा आणि 8 ऑगस्टचा हवामान अंदाज. सध्या जरी पाहिले तरी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात पावसाचे ढग दाटून आलेले आहेत. त्यामध्ये सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर या जिल्ह्याच्या अनेक भागात सध्या पावसाचे ढग दिसून येत आहेत. काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊससुद्धा सुरू आहे. सध्या मंगळवेढा, सांगोला, जत या भागात पावसाचे ढग दिसून येत आहेत. काही वेळात या भागात पावसाचा जोर वाढू शकतो. काही ठिकाणी अतिमुसळधार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा दिसून येण्याची दाट शक्यता आहे. उद्याचा जरी आपण अंदाज पाहिला तरी अनेक भागात उद्यासुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस दिसून येणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्राच्या अनेक भागात पाऊस असणार आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ, जत, तसेच महाराष्ट्राच्या विदर्भ या भागातसुद्धा उद्या मुसळधार, अतिमुसळधार पाऊस दिसून येणार आहे. त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्ध्यामध्ये पाऊस दिसून येईल. तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच दक्षिण कोकणातसुद्धा उद्या पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा दिसून येईल. तसेच नाशिक, पुणे, सातारा या पश्चिम भागामध्ये सुद्धा उद्या पाऊस दिसून येणार आहे. धन्यवाद. जय हिंद.